नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. अ, मी निलेश धुरी, जनाधार टाइम्स म्हणून आपलं आमचं एक साप्ताहिक आहे. अ, बऱ्याच दिवसापासून आमचे हे यूट्यूब चॅनल आहे की ज्याच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत बातम्या पोचविण्याचा प्रयत्न करतो, परंतु काही कारणामुळे आम्ही व्हिडिओ बनवू शकत नव्हतो, कारण की सध्या जी राजकीय परिस्थिती आहे ती फारच भयावह आहे, बिकट आहे. अ, एखाद्या पक्षाच्या संदर्भात आपण बातमी केल्यानंतर विरोधकांचे पक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत ते नाराज होतात की तुम्ही एका ठराविक पक्षाचे आहात म्हणून पत्रकारांवर स्टॅम्प लागतो. त्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो. परंतु आता आम्ही समाजात ज्या काही घटना घडतात आहेत त्याबाबत प्रकाश टाकण्यासाठी आम्ही आता हा पुन्हा हे नव्याने व्हिडिओ अ, प्रसिद्ध करण्यासाठी आम्ही आता प्रयत्न करत आहोत. आणि नुकतीच जी बदलापूरमध्ये घटना घडली त्याबाबत काही विश्लेषण करण्याचा आम्ही जनाधार टाइम्सच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी आहे की जी बदलापूरची घटना आहे ही घटना हा सध्या एक टेलर आहे आणि लोकांमध्ये सिस्टमच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात, राज्यकर्त्यांच्या विरोधात जो काही आक्रोश आहे तो येणाऱ्या काळात जर प्रशासनाने, राजकीय पक्षांनी याची दखल घेतली नाही तर भविष्यात भयावह परिस्थिती होऊ शकते. बांगलादेशमध्ये जसे ज जो आता प्रकार झाला तसा प्रकार आपल्या देशात देखील होऊ शकतो. कारण की सामान्य माणूस कोणत्याही कामासाठी शासकीय कार्यालयात गेला, त्यांची कामं होत नाही आहेत. लोकांवर पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही प्रकारासाठी आपण गेलो तर त्या ठिकाणी सुनवाई होत नाही आहे. ज्या प्रकारे त्या चिमुकलींवर अत्याचार झाला आणि पूर्ण दिवसभर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं, न्याय मिळाला नाही. त्यानंतर कारवाई झाली, परंतु कारवाई कधी झाली? ज्यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक रस्त्यावर उतरले, रेल रोको केला, त्यानंतर कारवाई झाली. म्हणून प्रत्येक वेळी नागरिकांनी अशाच प्रकारे कायदा हातात घेऊन रस्ता रोको, रेल रोकोच करणे गरजेचं आहे का? नुकतेच आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये देखील असा प्रकार घडलेला होता. एका महिलेवर अत्याचार झाला, दीड महिने त्या महिलेला न्याय मिळाला नाही. अखेरीस आम्ही अप्पर पोलीस आयुक्त यांच्याकडे मी स्वतः गेलेलो. त्यानंतर त्या महिलेचं सुनावणी झाली, एफ आय आर नोंद झाला, परंतु अधिकाऱ्यांवर अद्याप कोणती कारवाई झालेली नाही. ही अशी बरेच उदाहरणं आहेत की प्रशासन नागरिकांना ऐकत नाही आहेत. हे जे लोकशाहीचं राज्य, फक्त लोकशाहीचं राज्य बोललं जातं, परंतु खरोखरच लोकशाहीचं राज्य आहे का? लोकांना न्याय मिळतो आहे का? आणि येणाऱ्या काळात आम्ही असे बरेच प्रकार उजेडात आणणार आहोत आणि आमचे जन आधारचे जे चॅनल आहे ते पुन्हा आम्ही सक्रिय करत आहोत. तरी आम्ही अपेक्षा करतो की आपण हे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्ही जे काही व्हिडिओ प्रसिद्ध करू त्यामध्ये आम्हाला आपण मदत करा, ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.